जिसके पास जब हमें देखेंगे तो उसका नाम जो आया है मुस्तुरा है। आप भी

ད�ས ད�སས नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातन ही योग जागतिक योग दिनाची संकल्पना जगभरामध्ये राबवली गेली हे अकरावे वर्ष आहे आणि गेल्या अकरा वर्षामध्ये योग हे महत्व हे सगळ्यांना माहीत होत पण त्याचं जगभरामध्ये मान्य किंवा जगमान्य करणं हे काम पंतप्रधान मोदीजींनी करून दाखवलं आज देशभरामध्ये सगळीकडे जागतिक योग दिन साजरा होतोय जगामध्ये साजरा होतोय अनेक देशांमध्ये साजरा होतोय आज आपल्या इथंसुद्धा निमित्तानं सातारामध्ये छत्रपती शाहू स्टेडियममध्ये जिल्हा प्रशासन मान्य कलेक्टर साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय चांगलं योगाचं जे आहे ते शिबिर या ठिकाणी विविध संस्था जे आहेत आणि सर्व इथं आलेले प्रशिक्षार्थी त्याचबरोबर सर्व अकॅडमीची पण मुलं सगळ्यांच्या उपस्थितीत झाला आणि मगाशी जसं आपण सांगितलं की योग ही जीवनशैली झाली पाहिजे हे नुसतं व्यायामाचा प्रकार नाही तर हे मनाला पण शांती आणि मन पण तंदुरुस्त ठेवण्याचा स्थिर ठेवण्याचा योगच्या माध्यमातनं होतं ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं सर्वांनी सर्वांना मी या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो दिवस असा एकच असतो पण रोज योग तर सगळ्यांनी केले पाहिजे केले पाहिजे आणि करतात म्हणजे लोकांना आता व्यायामाचं तब्येत नीट ठेवण्याचं वगैरे सगळं हे आत्ताच्या सगळ्या या ज्याला आपण धकाधकीचं जीवन म्हणतो त्या सगळ्यांना ह्याचं महत्त्व कळालेलं आहे पण हे योग दिन हा जगामध्ये साजरा व्हावा ही एक संकल्पना होती आणि त्याप्रमाणे जसं शेवटी कसं आहे सण जे येतात ती एकच दिवस असतो आपण रोज काय सण कुठेही साजरे करत बसत नाही जे आपल्याला ठरलेलं असतं आपल्या पंचांगामध्ये किंवा ह्याच्यात त्याप्रमाणे आपण सण तिथी पुण्यतिथी वगैरे हा साजरा करतो तसंच योग दिनाचा आहे फक्त ह्याचा प्रसार झाला पाहिजे म्हणजे झालेलंच आहे झाला पाहिजे हे म्हणणं जरा चुकीचंच होईल पण जगभरामध्ये योगचा प्रसार आणि त्याचं महत्त्व जगभरामध्ये कळलेलं आहे